नमस्कार मंडळी, Bhatkanti Sindhudurg या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघू शकाल इथे देवगड जामसंडे इथे श्री दिर्बादेवी रामेश्वर ही देवस्वारी आज कुणकेश्वर भेटीला जाणार आहे. त्यानिमित्त युद्ध पातळीवर हे जे सेतू उभारण्याचं काम चालू आहे. आज डाव्या साईडला माझ्या बघू शकाल सगळ्या नौका लागलेल्या आहेत. इथे सगळे मच्छीमार बांधव एकत्र येऊन सगळा हा सेतू उभारण्यात आलेला आहे. हे आपण दृश्य बघू शकता. याचे जोरदार काम चालू असून आपल्याला बघायला मिळत आहे. आता बघितलं तर इथनं सगळ्या गोष्टी तिकडनं दिर्बादेवी येणार आहे. नौका लागलेल्या आहेत, सगळ्या पाण्यामध्ये उभ्या आहेत. आपण बघू शकाल या दृश्यामध्ये. या सेतूवरून देवगड जामसंडे या गावचे ग्रामदैवत श्री दिर्बादेवी रामेश्वर इथनं कुणकेश्वर भेटीसाठी जाणार आहे. हा योगायोग नक्कीच पाहण्याजोगा असणार आहे. तरी सर्व भाविकांनी तसेच यात्रेकरूंनी याचा अवश्य लाभ घ्यायचा आहे. आपण बघू शकाल हे नयनरम्य दृश्य आहे. बघा एकदा. सर्व यात्रेकरूंचे तसेच येणाऱ्या देवस्वारींचे हार्दिक हार्दिक स्वागत. या कुणकेश्वर भेटीसाठी तब्बल 10 देवस्वाऱ्या येणार असून त्यांचे पण हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Bhatkanti Sindhudurg या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर लाईक करा, त्याच्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करून आपण नवनवीन व्हिडिओ नक्कीच पहा. Thank you, धन्यवाद. बस.